कोकण कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा Maharashtra Maza digital news channel.
Bhajap जिल्हा उपाध्यक्ष संदेश उर्फ गोट्या सावंत यांच्यावर वाढदिवशी शुभेच्छांचा वर्षाव. कणकवलीसह कनेडी येथे कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत केक कापून वाढदिवस साजरा. भारतीय जनता पार्टीचे सिंधुदुर्ग जिल्हा उपाध्यक्ष तथा सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष श्री संदेश उर्फ गोट्या सावंत यांचा एकावन्नवा वाढदिवस तीन एप्रिल रोजी विविध सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांनी कणकवली येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि कनेडी बाजारपेठ येथील भाजप नाटळ सांगवे विभागीय कार्यालय येथे नाटळ व हरकुळ विभागाच्या वतीने शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. यावेळी संदेश उर्फ गोट्या सावंत यांचे अभिष्टचिंतन करून केक कापून उत्साहात आणि उत्स्फूर्तपणे संदेश प्रेमींकडून वाढदिवस साजरा करताना गोट्या सावंत यांच्यावर कार्यकर्त्यांनी शुभेच्छांचा वर्षाव केला. यावेळी कणकवली नगरपंचायतीचे माजी नगराध्यक्ष समीर नलावडे, उपनगराध्यक्ष बंडू हरणे, माजी जी प अध्यक्षा सौ संजना सावंत, मागास सेलचे जिल्हाध्यक्ष नामदेव जाधव, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अबिद नाईक, तालुकाध्यक्ष मिलिंद मेस्त्री, कलमठ सरपंच संदीप मेस्त्री, शहर तालुका अध्यक्ष अण्णा कोदे, आशिये सरपंच महेश गुरव, वागदे सरपंच संदीप सावंत, नांदगाव सरपंच रविराज मोरसकर, कळसुली सरपंच सचिन पारधिये, जाणवली सरपंच अजित पवार, तरंदळे सरपंच सुधीर सावंत, असलदे माजी सरपंच पंढरी वायंगणकर, स्वप्नील चिंदरकर, अभय सावंत, विलास गावकर, राजू पेडणेकर, दामू सावंत, संदीप सावंत, विजय इंगळे, महेश शिरवलकर, अभि मुसळे, संतोष कदम, भारती देसाई, भाई आंबेलकर आदीसह छत्रपती शिवाजी महाराज चौक मित्र मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यासह संदेश प्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष, सिंधुदुर्ग जिल्हा भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष, माझे सहकारी मित्र सन्माननीय संदेश उर्फ गोट्या सावंत यांना सर्वप्रथम मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. व्यासपीठ व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, उपस्थित असलेले सर्व गोट्या सावंत प्रेमी, खरोखर अतिशय आनंद होतोय की माझ्या सहकारी मित्राचा एवढा मोठा सकाळपासून वाढदिवस साजरा होतोय. आणि मी ज्यावेळी म्हणजे एक थोडंसं त्यांच्याबद्दल बोलेन की मी ज्यावेळी राणे साहेबांबरोबर आलो, राणे साहेबांच्या पक्षात प्रवेश केला किंवा राणे साहेबांमध्ये प्रवेश केला, तेव्हा खऱ्या अर्थाने जर मला कोणी साथ दिली ती गोट्या सावंत यांनी दिली. आणि माझं राजकीय माझी राजकीय जी कारकीर्द आहे ती सन्माननीय राणे साहेब, नितेश राणे साहेब आणि गोट्या सावंत या तिघांनी मला या कणकवली शहरामध्ये ताकद दिली आणि कणकवली शहर आम्ही कायमस्वरूपी राणे साहेबांच्या ताब्यात दिलं.
संदेश रूप गोट्या सावंत म्हणजे गोट्या आपण म्हणतोय, पण मागच्या वेळी राणे साहेबांनी सांगितलं की गोट्या म्हणायचं नाही, संदेश म्हणायचं, पण गोट्यामध्ये भरपूर प्रेम आहे, गोट्या या शब्दात भरपूर प्रेम आहे आणि तो गोट्या आम्ही आजपर्यंत जपलेला आहे. राणे साहेबांचा तर त्यांच्या डोक्यावर आशीर्वाद आहे आणि प्रामुख्याने आपले मंत्री नितेशजी राणे साहेबांचा सुद्धा त्यांच्या डोक्यावर आशीर्वाद आहे, तसेच तुमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या डोक्यावर आशीर्वाद आहे आशीर्वाद आहे. मला गोट्या सावंतांचं बालपण आठवतं की एस एम हायस्कूलमध्ये होता आणि तेव्हाच त्यांनी राजकारणामध्ये आपलं पाय पाऊल टाकलं आणि अतिशय यशस्वी, म्हणजे वाटलं पण नव्हतं की आज तो एवढं मोठं शिखर गाठेल आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात नाही तर महाराष्ट्र राज्यामध्ये संदेश उर्फ गोट्या सावंत यांचं नाव अग्रक्रमाने घेतलं जातं. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कट्टर राणे समर्थक कट्टर राणे समर्थक म्हणून गोट्या सावंतांचं नाव घेतलं जातं. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज सकाळपासून कनेडीमध्ये, या पंचक्रोशीमध्ये, या कणकवली तालुक्यामध्ये मोठे कार्यक्रम साजरे झाले. मला वाटतं बावन्न वर्षात तुम्ही प्रवेश केलेला आहे. आता मित्रत्वाचा सल्ला असा आहे की बावन्न वर्ष म्हणजे आता थोडीशी उतार वयाची वर्ष आहे, त्याच्यामुळे आता जे तरुण आहेत ते तुमच्याबरोबर मी आहे. आपण आता जरा कोविडमध्ये वर्क फ्रॉम होम करायचो, तसं आता तुम्ही आणि आम्ही आता घरातून काम करूया आणि नवीनांना संधी देऊया. आणि एक लक्षात ठेवा, तालुक्यात गोट्या सावंत असले की भीती नाही, की बिनधास्त राहायचं. शंभर टक्के मतदान राणे साहेबांना मिळतं. त्याच्यामुळे आम्ही तुमच्या नवीन युवकांची सगळ्यांची काळजी घेऊन मी आणि गोट्या सावंत वर्क फ्रॉम होम करून तुम्हा सर्वांना संधी देऊ. आज तुमचे आशीर्वाद गोट्या संदेशला पाहिजेत, कारण खरोखरच त्यांनी अतिशय चांगलं काम केलेलं. हा जो राणे साहेबांचा बालेकिल्ला आहे, संदेश सावंत असतील त्याच्यासारखे अनेक कार्यकर्ते आहेत, त्यांनी हा सांभाळून ठेवलेला आहे. आणि याही पुढे राणे साहेबांसाठी गोट्या सावंत एकजुटीने, एक मनाने, तन मन धनाने काम करेल एवढी मी ग्वाही देतो. आणि याही पुढे मताधिक्य जे आहे तालुक्याचं ते गोट्या सावंत कायमस्वरूपी तसंच सातत्य राखतील अशी मी आशा व्यक्त करतो. त्यांना मनापासून मी शुभेच्छा देतो. मी तुम्हाला कणकवली शहराच्या वतीने, माझे सगळे नगर नगरसेवक आलेले आहेत, कणकवली शहराच्या वतीने तुम्हाला उदंड आयुष्य, उत्तम आरोग्य लाभो अशी मी परमपूज्य भालचंद्र महाराज स्वयंभू रवळनाथाकडे प्रार्थना करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वाढदिवस साजरा होतोय. या कार्यक्रमानिमित्त उपस्थित आदरणीय अशोकजी राणे, आदरणीय मोहन काका, आपण सर्वजण एक दिवस या नाक्यावर एकत्र झालो आणि हळूहळू म्हणता म्हणता एक दोन तीन तीन म्हणता म्हणता शेकडोच्या पुढे आपण गेलो. आणि आज हा कार्यक्रम मला वाटतं तीन वर्ष सातत्यपूर्ण या नाक्यावर आपण करताय, त्याबद्दल मनापासून आपले सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि समीरजी नलावडे यांनी या ठिकाणी सांगितलं, की राणे कट्टर राणे समर्थक, तर मुळात मी अनेक वेळा सांगितलंय की माझा पक्ष नारायण तातू राणे, त्याच्या पलीकडे मला काही माहिती नाही. राणे साहेब ज्या ठिकाणी असतील तो आमचा पक्ष आहे. राणे साहेबांना ज्या पक्षाने जपलं त्याच्याबरोबर प्रामाणिक राहण्याचं काम आपलं आहे, याही कोणी तसंच सांगितलं. आणि सन्माननीय आमचे सर्वांचे लाडके नेते, या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय नितेश राणे असतील, आमचे सर्वांचे लाडके आमदार निलेश राणे साहेब असतील, यांचे या ठिकाणी अतिशय प्रामाणिकपणे आपल्याला सर्वांना साथ मिळते. म्हणून आम्ही सर्वजण एक कार्यकर्ते आज या ठिकाणी एक दिलाने एक मताने या ठिकाणी एकत्र दिसतोय. मी फक्त एवढंच सांगेन, सर्व तरुण कार्यकर्त्यांना एवढीच विनंती करेन की आपण एका चांगल्या गोष्टीसाठी या छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याच्या ठिकाणी एकत्र झालेलो आहोत. भवितव्यामध्ये राजकारण होत राहील, परंतु राजकारणाच्या पलीकडे या छत्रपती शिवाजी महाराज चौकामधनं जे काही आम्ही एकत्र आलोय त्या सर्व कार्यकर्त्यांनी ज्या ज्या अडचणीच्या लोक आपल्यापर्यंत येतील त्या त्या प्रत्येकाला मदत करण्याचं काम आपण सर्वांनी करायचं आहे, असं मी या ठिकाणी आपल्याला विनंती करेन. आणि माझे मित्र समीर लाड यांनी सांगितलं वर्क फ्रॉम होम, बंधूंनो आम्ही वर्क फ्रॉम होम कधी करायला तयार आहोत, आताही वर्क फ्रॉम होम करतोय. एवढंच सांगेल तरुण कार्यकर्त्यांना माझ्या आज बघा या व्यासपीठावर जर विचार केला तर अनेक असे उपसरपंच आपल्याकडे मिळतील की तेवढे तरुण उपसरपंच आहेत हे संपूर्ण तालुक्यामध्ये. म्हणजे ही पक्षाच्या माध्यमातून, राणे साहेबांच्या माध्यमातून, नितेश साहेबांच्या माध्यमातून जी सुरुवात झाली आहे त्या सर्व तरुणांना संधी मिळते आहे. फक्त तरुणांना मी एवढंच विनंती करेन, आम्हाला पस्तीस वर्ष राजकारणात झाले, राजकारण डोक्यात गेलं नाही आमच्या, तर आम्ही प्रत्यक्षात लोकांची सेवा केली. तर तरुण माझ्या सर्व मित्रांना एवढंच सांगेल की जर आपल्याला पुढे जायचं असेल तर राणे साहेबांचे विचार जे आहेत, मी जेव्हा ज्यावेळी राणे साहेबांबरोबर पहिल्यांदा एकत्र आलो तेव्हा मी हाफ पॅन्ट मध्ये होतो, छोट्या छोटा कार्यकर्ता होतो. पहिल्या पहिल्या निवडणुकीला मला स्वतःचं मतदान पण नव्हतं, पण त्या दिवसापासून आजपर्यंत त्यांचे विचार घेऊन पुढे चालतो. त्यांनी प्रत्येक वेळी सांगितलं की लोकांची सेवा करा, त्या पद्धतीने आम्ही सर्वजण एकत्र आलो. आज तुम्ही या सर्व कार्यकर्ते आहेत, या नाक्यावर सर्व जे आपले पदाधिकारी कार्यकर्ते उभे राहतात तेही प्रामाणिकपणे कसं काम करतायत. आजही माझ्या वाढदिवसानिमित्त एवढंच सांगेन, कणकवली तालुक्यामध्ये ज्यावेळी या ठिकाणी कोणावर प्रसंग येईल, आपल्या कार्यकर्त्यावर वाईट प्रसंग येईल, कुठचाही प्रसंग असेल, त्यावेळी हे मंडळ, हे, हे कार्यकर्ते एक नंबरला त्या ठिकाणी त्यांची सेवा करण्यासाठी उपलब्ध राहिले पाहिजे, अशी आज या माझ्या वाढदिवसानिमित्त आपण मला भेट द्यावी असं मी सांगतो. आणि तुम्ही सर्व तरुण कार्यकर्त्यांनी भावी काळामध्ये चांगली चांगली पदं मिळावी, तुम्हाला सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देतो. ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला मदत लागेल त्या त्या ठिकाणी शंभर टक्के मदत करण्याचा या ठिकाणी शब्द देतो. आणि एवढंच सांगेल, जे प्रेम तुम्ही आज या माझ्यावर दाखवताय त्याबद्दल मी मनापासून या ठिकाणी तुमचे धन्यवाद मानेन. आपली एकी, आपली एकजूट आपल्या राणे साहेबांच्या पाठी अशीच सर्व कार्यकर्त्यांनी ठेवा. सत्ता आलेली आहे, सत्ता आल्यानंतर काही विषय डोक्यात जातात, ते कुठच्याही कार्यकर्त्यांनी सत्ता डोक्यात नाही घालून घेतली पाहिजे. सेवा करण्यासाठी सत्ता आली आहे याचाही भान प्रत्येक कार्यकर्त्यांनी ठेवा अशी मी तुम्हाला विनंती करतो. आणि आज हा वाढदिवस आपण या ठिकाणी साजरा करताय त्याबद्दल माझ्या सर्व कार्यकर्त्यांना मी या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा महाराष्ट्र माझा डिजिटल न्यूज चॅनल.